छत्रपती शिवाजी महाराजांनी सुंदर असं स्वराज्य निर्माण केलं, स्वप्नाहूनही सुंदर. आणि या स्वराज्याची राजधानी आपला raigad, स्वराज्याचा प्राण. तर मित्रांनो, रायगडावरती असणारा होळीचा माळाचं रहस्य आज आपण जाणणार आहोत. मार्च महिन्यामध्ये येणारी होळी आपण गावागावामध्ये साजरी करतो होळी पेटवून. आणि त्याचप्रमाणे शेकडो वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज आपल्या रायगडावरती सुद्धा होळी पेटवायचे. आपण पाहतो की होळीमध्ये आपण नारळ टाकतो का नाही, तो नारळ काढताना काठीने काढतो. परंतु याच रायगडावरती मार्च महिन्यामध्ये होळी पेटली होती. होळीच्या सणाच्या दिवशी या होळीच्या माळावर स्वराज्याचे युवराज छत्रपती शंभूराज आपलं फक्त वय 9 वर्षाचं, आणि या 9 वर्षाच्या बाळानं पेटत्या होळीतून नारळ काढला होता, पेटत्या होळीतून. हा प्रसंग ऐकून अक्षरशः डोळ्यातून पाणी येतो. 9 वर्षाच्या शंभूराजांचं धैर्य, पराक्रम आणि स्वराज्यावरची निष्ठा पाहून अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं. तर मित्रांनो, या होळीच्या माळाचं रहस्य नक्की जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. स्वराज्यावरती प्रेम असेल, आपण छत्रपती शंभूराजांचे, छत्रपती शिवरायांचे मावळे आहात ना, मग व्हिडिओ स्किप करू नका, नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल चॅनल. तर मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये येणाऱ्या होळीचा सण महाराष्ट्राच्या, देशाच्या प्रत्येक गावागावामध्ये आपण साजरा करतो. परंतु कोकणामध्ये हा सण अतिशय जोरात साजरा होतो. आणि त्याचप्रमाणे स्वराज्याची राजधानी raigad, तर या रायगडावरती सुद्धा शेकडो वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज होळीचा सण साजरा करायचे. होळीच्या दिवशी पहिली होळी ही रायगडावरती पेटायची, भव्य अशी होळी. आणि ही रायगडावरची होळी पाहून आजूबाजूच्या गावात नंतरच होळी पेटायची आणि बाकीच्या किल्ल्यावरती. हा रायगडाचा मान. आणि शेकडो वर्षापूर्वी ज्या वेळेला होळीच्या दिवशी होळी पेटली, मित्रांनो ध्यान देऊन ऐका, ही भव्य अशी होळी होती, आताची होळी नाही, भव्य अशी होळी की आजूबाजूच्या परिसरातून सुद्धा रायगडाची होळी दिसत होती, एवढा होळीचा मोठा जाळ असायचा. आणि होळीच्या दिवशी त्या ठिकाणी हजारो मावळे जमा झालेले होते आणि होळीमध्ये प्रत्येक जण नारळ फेकत होते. होळीचा सण चालू असताना छत्रपती शिवाजी महाराज त्या ठिकाणी स्पर्धा ठेवायचे, मर्दानी खेळाच्या, तलवार फिरवणं, दानपट्टा फिरवणं, भाला फेकणं, कुस्ती खेळणं. आणि जी पेटती होळी आहे ना मोठी, या भव्य पेटत्या होळीतून जो नारळ टाकलाय तो आगीतून नारळ बाहेर काढायचा. आणि जो कोणी या आगीतून नारळ बाहेर काढील त्या स्पर्धकाला 1.25 किलो सोनं आणि मानाचा घोडा त्या ठिकाणी बक्षीस देत होते महाराज. रायगडावरची होळी पेटली, इकडे मर्दानी खेळ चालू आहेत, समोर छत्रपती शिवाजी महाराज बसलेले, मासाहेब जिजाऊ आहेत.
महाराणी सोयराबाई सर्व स्वराज्याच्या राण्या त्या ठिकाणी बसल्या. प्रत्येक येणारा पराक्रमी मावळा होळीतून पेटत्या नारळ काढण्याचा प्रयत्न करत होता. कुणाच्या हाताला भाजत होतं, पण तरी सुद्धा त्या ठिकाणी स्पर्धा ह्या चालूच होत. छत्रपतींच्या शेजारी 9 वर्षाचं शंभू बाळ बसलेलं. शंभू बाळाने हे सगळं पाहिलं आणि ताडकन शंभू बाळ उठलं. आबासाहेब, आम्ही काढू का पेटत्या होळीतून नारळ? त्या ठिकाणी राणीसाहेब सोयराबाई, बाळा तू लहान आहेस, हाताला भाजल तुझ्या, नको जाऊस तू बाळा. मासाहेब जिजाऊ त्या ठिकाणी म्हणाल्या, राजे शंभू बाळाला जाऊ द्या पेटत्या होळीतून नारळ काढायला. त्यांना हे स्वराज्य घडवायचंय. या स्वराज्याचा हा पेटता निखारा जागृत होण्यासाठी, राहण्यासाठी शंभूबाळाला जाऊ द्या. शंभूबाळ त्या ठिकाणी उठलं. विचार करा, 9 वर्षाचं वय. शंभूराजे त्या ठिकाणी गेले, होळीच्या प्रथम पाया पडले आणि पेटत्या होळीतून 9 वर्षाच्या बाळानं हा नारळ बाहेर काढला. विचार करा, सगळे मावळे पाहत राहिले अभिमानाने. आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांनी रीतिरिवाजाप्रमाणे 1.25 किलो सोनं आणि एक मोठा घोडा छत्रपती शंभूराजांना बक्षीस म्हणून देण्यात आला. विचार करा मित्रांनो, शंभूराजांचं धैर्य, 9 वर्षाचं वय. याच वयामध्ये शंभूराजे दिल्लीला सुद्धा गेलते घोड्यावरती बसून. आणि आज पाहतो आपण की 9 वर्षाच्या मुलाला भाजल रे बाबा, पडल बाबा, एकटा कसा जाशील आपण म्हणतो, परंतु ते राजे होते. म्हणून तर शंभूराजांना म्हटलं जातं, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा, महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था. शंभू राजांचा एवढा मोठा फार पराक्रम, 120 लढाया राजांनी केल्या, एकही लढाई राजे हरली नाही. शंभू राजाला हरवेल असं मैदान नव्हतं, परंतु शंभू राजांचा घात झाला, आपलीच लोक फितूर झाले आणि राजा पकडला गेला. अक्षरशः डोळ्यात पाणी येतं बांधवांनो तो क्षण पाहून. आणि आजही आपण रायगडावरती गेलो ना मित्रांनो, तरी हा होळीचा माळ आपल्याला पाहावयास मिळतो. आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांची मूर्ती आपल्याला पाहावयास मिळते. जगप्रसिद्ध अशी मूर्ती त्या ठिकाणी, जगप्रसिद्ध. आणि ही जी प्रतिमा आहे तयार करणारे गणेश पाटकर आणि शास्त्रबुद्ध हे मुंबईच्या शिल्पकारांनी हे शिल्प घडविलं त्यांनी. आणि त्यावेळीस मित्रांनो 1974 साली पंतप्रधान इंदिरा गांधी आणि यशवंतराव चव्हाण यांनी या ठिकाणी उद्घाटन केलं. तर मित्रांनो, या मूर्तीवरचं जे छत्र आहे, 2 जून 2012 साली मूर्तीवरती छत्र बसवण्यात आलं. शिवप्रतिष्ठान हे जे मंडळ आहे, संभाजी भिडे गुरुजींनी हे छत्र बसवलं त्या ठिकाणी. उद्घाटनाला वारदान उदयसिंहराजे भोसले सुद्धा होते. आजही त्या ठिकाणी मूर्तीच्या गळ्यात दररोज ताजा हार घातला जातो, पूजा केली जाते. विशेष म्हणजे शिवप्रतिष्ठानची 2 लोक त्या ठिकाणी दररोज येऊन पूजा करतात. दुसरा जो हार आहे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांची एक फाउंडेशन संस्था आहे. ही संस्था या ठिकाणी दररोजचे 5 हार देते. दरबारातला हार, होळीच्या ग्राउंडवर असलेल्या छत्रपतींच्या पुतळ्याला हार, जगदेश्वराच्या मंदिरात हार, शिरसाई मातेला हार आणि महाराजांच्या समाधीला, अशा प्रकारे बांधवांनो 5 हार दररोज त्या ठिकाणी दिले जातात ताजे. अशी व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आली. आपण रायगडावरती गेलो आणि रायगडावरची बाजारपेठ पाहिली तर अक्षरशः डोळ्यात पाणी येतं. राजांचा धूर्त विचार पाहून 800 फूट लांब ती बाजारपेठ, 40 फूट रुंदीचा रस्ता, उजवीकडे 22 दुकानं आणि डावीकडे 22 दुकानं, म्हणजे 44 दुकानं त्या ठिकाणी पाहावयास मिळतात. जमिनीपासून उंच असणारी दुकानं का बरं असा प्रश्न मनामध्ये आला तर मित्रांनो त्यावेळी त्या बाजारपेठेत येणारा प्रत्येक व्यक्ती ग्राहक घोड्यावर बसून यायचा. त्यावेळी लोकांचा रुबाब तसा होता आणि घोड्यावर बसून आल्यामुळं घोड्याच्या उंचीची ती बाजारपेठ बांधली होती, म्हणजे घोड्यावरून ते सामान घ्यायचं. आजही त्या ठिकाणी बाजारपेठेमधलं जे 7 नंबरचं दुकान आहे, या दुकानावरती नागाचं शिल्प आपल्यास पाहावयास मिळतं. तर का तर मित्रांनो या बाजारपेठेचे प्रमुख नागोजीराव शेटे, शेटे शेट्टी त्यांचं आडनाव होतं असं. हे कर्नाटकचे व्यापारी व्यापार करता करता रायगडावरती पोहोचलं. त्यावेळी रायगडावरचा जो व्यापार आहे तो संपूर्ण व्यापार या नागोजीराव यांच्या आधिपत्याखाली चालत होता. संपूर्ण होलसेल व्यापार त्यावेळी सुद्धा होता बघा. म्हणजे रायगडावरचा जो माल आहे सगळ्या व्यापाऱ्यांना पुरवण्याचं काम नागोजीराव करत, म्हणून त्यांच्या दुकानावरती नागाचं चिन्ह होतं. त्याच ठिकाणी आपण जवळ पाहिलं तर एक पत्र्याचं शेड आपल्याला दिसतं त्या बाजारपेठेच्या जवळ. ते शेड म्हणजे तो हत्तीखाना. विचार करा, raigad एवढा भव्य, मग हत्ती येणार कुठून? त्या प्राणी रायगडावरती चढूच शकत नाही. परंतु छत्रपती शिवरायांचे धूर्त विचार शेकडो वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांना सांगितलं की हत्तीची पिल्लं जंगलातून आणा. महापराक्रमी बलाढ्य मावळ्यांनी हत्तीची पिल्लं खांद्यावर उचलून रायगडावरती आणली आणि हत्तीखान्यात ठेवली आणि भव्य असं हत्ती उभे राहिले त्या ठिकाणी. बघा, मोठी हत्ती झाली म्हणजे, आणि हत्तीखाना उभा राहिला. आजही त्या ठिकाणी पाहावयास मिळतो आपल्याला. आज त्या ठिकाणी पुरातन विभागाचं ऑफिस आहे. जवळच असणारं शिरकाई मातेचं मंदिर, रायगडाचं दैवत. कुठलाही कार्यक्रम असला मातेला त्या ठिकाणी पहिला नैवेद्य दाखवला जातो. आणि खालच्या बाजूला मित्रांनो हत्ती तलाव. शत्रूंनी जर खालून पाहिलं तर रायगडाचा दरवाजा दिसत नाही. रायगडाचे 2 बुरुंज आहेत, जय आणि विजय. त्याच्या आतल्या बाजूला भव्य असा रायगडाचा महत्वाचा दरवाजा मेन.
हे बुरुंजाची उंची 23 फूट उंच आहे आणि त्या ठिकाणचा जो मुख्य दरवाजा, ज्या वेळेला जुल्फिकार खानानं हा raigad पेटवला राक्षसानं, त्यावेळेला हा दरवाजा जळून गेला होता. आज त्या ठिकाणी 16 फुटाचा भव्य असा दरवाजा परत तयार करण्यात आलेला आहे. रायगडाचं जर गेट बंद झालं तर रायगडावरून फक्त हवाच उतरू शकते आणि पाणीच. असा बरभक्कम हा स्वराज्याचा raigad. तर मित्रांनो, त्या ठिकाणी अशी घटना घडली होती, आपल्या ऐकण्यात असेल. ती घटना म्हणजे हिरकणी. हिरकणीची कथा आपण ऐकली असेल तरी सुद्धा आपण थोडक्यात एक हिरकणीची कविता ऐकणार आहोत. ही कविता ऐकून खरंच आपल्या डोळ्यातून पाणी येईल, कारण बाळाच्या प्रेमापोटी हिरकणीने पश्चिमे कड्यातून हिरकणी खाली उतारली होती. फक्त हवाच उतरू शकते अशा कड्यातून. विचार करा, या महाराष्ट्रातल्या स्त्रिया सुद्धा किती पराक्रमी होत्या. सुंदर अशी त्याची कविता आहे की रायगडावर राजधानी ती होती, शिवछत्रपतींची कथा सांगता येते तेथील हिरकणी बुरुंजाची. बसले होते गाव तळाशी वाळूसरे या नावाचे, आणि राहत होते गरीब कुटुंब धनगर गवळ्याचे. आई बायको तहाना मुलगा हे कुटुंब छोटेसे, शोभत होती हिरा नाव ते तडफदार घरवालीचे. सांज सकाळी हिरा येत असे दूध घेऊनी गडावरती, चालत होती उपजीविका त्या लेकीच्या धंद्यानी. एक दिवशी दूध घालता हिरा ही क्षणभर विसावली आणि नाही म्हणे कधी सांज वेळ टळून गेली. सूर्यदेव मावळीला जाता बंद झाले गडाचे दरवाजे, आणि मनात भ्याली हिरा म्हणाली, घरी ताने बाळ माझे, हात जोडूनी करी विनंती, गडकरी खाली जाऊ द्या. गडकरी म्हणाले, नाही आता शिवरायांची परवानगी आम्हाला. हे सगळं ऐकल्यानंतर ती हिरकणी माता आपल्या बाळाच्या प्रेमापोटी की बाळाला माझ्या दूध कोण देणार, हिरकणीने त्या ठिकाणी पश्चिमेचा जो कडा आहे त्या उतरण्याचं ठरवलं. असा अवघडा जा कडा हिरकणी त्या ठिकाणी उतरली बघा, केवळ बाळाच्या प्रेमापोटी आपल्या. आणि खाली जाऊन आपल्या बाळाला कुशीत घेतलं आणि बाळाला आपल्या दूध पाजलं. एका बाळाच्या आईची ताकद. छत्रपतींना समजलं की पश्चिमेच्या कडावरून एक स्त्री खाली उतरली. अहो, स्वतः राजांनी त्या ठिकाणी जाऊन हिरकणीची ओटी भरली होती, म्हणजे चोळी बांगडी देऊन सत्कार केला होता राजांनी स्वतः. आणि हिरकणीचा बुरुंज त्या ठिकाणी तासून घेतला की परत कोणीवर चढू नये आणि उतरू नये. आजही त्या ठिकाणी हिरकणीचा बुरुंज आपला पाहावयास मिळतो. हिरकणी केलेल्या पराक्रमाची गाथा त्या ठिकाणी महाराजांनी उभी केली हिरकणी बुरुंजाच्या माध्यमातून. तर मित्रांनो, विचार करा की स्वराज्याचं आपलं धाकलं धनी किती पराक्रमी होते. आपण छावा पिक्चर अवश्य पहा आणि पाहिला असेल तर आपल्या डोळ्यापुढं चित्र उभं राहतं की आपला राजा पराक्रमी किती होता. छत्रपती शंभूराजाच्या बलिदानामुळेच आज आपण हिंदू आहोत याचा कधीही विसर पडून देऊ नका. आणि अशी या स्वराज्याच्या होळीची गोष्ट, रायगडावरती असणारी होळी कशी भरत होती, छत्रपती शंभूराजांनी कसा नारळ काढला, ते आपल्या मुलांना होळीची गोष्ट जरूर सांगा. आणि आम्हाला कमेंट म्हणून जय शिवराय, जय शंभूराज अशी कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.